नमस्कार, मैं मंथन वंचित मिशन के मंच से आप सभी का आज स्वागत करता हूं।
महाराष्ट्रातील लातूर जिल्हा उदगीर तालुका येथे सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार प्रतापराव चिखलीकर, आमदार संजय बनसोडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जोगेंद्र कवाडे, माजी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या अथक प्रयत्नांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला. उदगीर तालुक्यातील सर्व भीम अनुयायांनी आदर्श शिंदे यांच्या गाण्यासह ढोल ताशाच्या गजरात सोहळा संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सांगता केली.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.